नमस्कार मैत्रिणी, नमस्कार. आपल्या प्रत्येकीच्या घरात असे बटाटे असतात की ज्या बटाट्यांना मोड आलेले असतात आणि आता ते मोला मागायचे आणून कुठं टाकून द्यायचे म्हणून आपण ते बटाटे वापरतोच वापरतो. हे बटाटे खाणं आरोग्यासाठी चांगलं असतं का, या दृष्टीने आपण कधी विचार केलाय का? म्हणून आजच्या व्हिडिओतून हे सांगण्याचा माझ्या वाचनात आलेल्या माहितीवरून माझा हा छोटासा प्रयत्न. खरं तर बटाटा हा एखाद्या भाजीत भर घालण्यासाठी किंवा घरात कधी भाजी नसल्यावर ऐनवेळी करण्याची भाजी म्हणून वापरला जाणारा एक महत्त्वाचा पदार्थ. घरात असणारा हा बटाटा आपल्याकडनं कधी वापरला जातोच असं नाही. बऱ्याचदा बटाटा शिल्लक राहतो आणि शिल्लक राहिलेल्या या बटाट्याला असे कोंब येतात. हे बघा, हे सहज निघतात आणि जर काढले की या बटाट्याला कोंब आला होता असं सुद्धा दिसत नाही. आणि मग बाजारातून सुद्धा आपण असेच बटाटे आणतो आणि आपल्याला वाटतं की ह्या बटाट्याला काही कोंब नाही आहेत. पण खरं तर हे जे कोंब आलेले बटाटे आहेत हे खाणं आरोग्यासाठी हानिकारक असतं. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे कोंब येणं म्हणजे ही भाजी एका रासायनिक प्रक्रियेतून जात असल्याचा तो संकेत असतो. आणि अशा रासायनिक प्रक्रिया झालेल्या भाजीचं सेवन करणं, ती भाजी खाणं आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतं. बटाट्याला कोंब फुटल्यावर त्यातल्या कार्बोहायड्रेट्स म्हणजेच स्टार्चचं साखरेत रूपांतर होतं आणि असं झाल्यामुळं बटाटा नरमसुद्धा होतो. शिवाय सोलानिन आणि अल्फा कॅकोनिन नावाच्या दोन अल्कलाइडच्या निर्मितीमुळं बटाट्यामध्ये हे बदल निर्माण होतात. हे दोन्हीही घटक बटाट्यासाठी, आपल्या आरोग्यासाठी अतिशय हानिकारक असतात. म्हणून असे कोंब आलेले बटाटे फेकून देणं केव्हाही चांगलं असतं. पण आपण विचार काय करतो, 4-2 रुपयांच्या बटाट्यासाठी, फार तर 20-25 रुपये किलोच्या बटाट्यासाठी हे बटाटे पोटात गेल्यानंतर लागणारी औषधं मात्र हजारो रुपये आपले घालवू शकतात. आता हे कोंब काढल्यावर हे बटाटे जर आपण बघितले तर आपल्याला असं वाटणार सुद्धा नाही की ह्या बटाट्यांना कोंब आलेले होते. हे बघा, हे सगळे कोंब मी बाजूला केलेले आहेत, एका बाजूला आहेत. आणि आता हा बटाटा आणि त्याचे कोंब आपण बघूया. हे सगळे कोंब या बटाट्याचे मी काढलेत. आणि हा बटाटा बघा, आता एका बाजूनं थोडासा ओलसर झालेला आहे, म्हणजे बटाटे ओलसर जागी ठेवल्यावर सुद्धा बटाट्याला कोंब येतात. आता हा बटाटा कुठून दिसतोय का हो, ह्याला कोंब आले होते म्हणून? पण हे ह्या व्हिडिओत मी तुमच्या समोरच काढले म्हणून तुम्हाला ते कळतंय की हा स्वच्छ दिसणारा बटाटा ॲक्च्युली त्याच्यावरती हे विषारी असे कोंब होते. मग असे कोंब आलेले बटाटे, विशेषतः हिरवा कोंब झालेले बटाटे खाऊ नयेत आणि हिरवा झालेला बटाटा सुद्धा अजिबात खाऊ नये.
तर मैत्रिणींनो, कोंब आलेल्या बटाट्याच्या विषारीपणाचा आपल्याला सावध करणारा हा डिव्हाइन टच आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आपल्या चॅनलवर असे छोटे छोटे आयुष्याच्या प्रत्येक घटनेशी निगडीत असे व्हिडिओ असतात, घरातील प्रत्येकासाठी उपयुक्त असे व्हिडिओ असतात. The channel for everyone in family. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या मैत्रिणींना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.